नमस्कार, मी drpreetiabhyankar. मी nanalhospitalमध्ये नेत्रतज्ञ म्हणून गेल्या काही वर्षापासून कार्यरत आहे. येत्या सात एप्रिलला worldhealthday हा साजरा केला जाणार आहे आणि यावर्षीची त्यांची थीम आहे हेल्दी बिगिनिंग्स होपफुल फ्युचर. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या आरोग्य हा किती कळीचा मुद्दा ठरत आहे. अगदी बाळ जन्माला येण्याच्या आधीपासून ते बाळ जन्माला आल्यानंतर त्याची पूर्ण वाढ आणि तो मोठा होईपर्यंत सर्व पालक हे आपल्या बालकाच्या आरोग्यासाठी खूप सजग झालेले आहेत. आणि एक नेत्रतज्ञ असल्यामुळे मी हे आवर्जून सांगू इच्छिते की आपल्या शरीरातला सर्वात जास्त वापरला जाणारा अवयव कोणता असेल आत्ताच्या सध्याच्या जीवनशैलीमध्ये, तर तो म्हणजे आपले डोळे. आणि त्यामुळेच डोळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला अगदी बाळाच्या जन्मापासून, रादर बाळाच्या जन्माच्या आधीपासून जागरूक राहणं खूप जास्त गरजेचं आहे. सध्याच्या जीवनशैलीमुळे आपण पाहतोय की आई-बाबा होण्याचं लोकांचं वय हे थोडंसं पुढे गेलेलं आहे आणि त्यामुळे उद्भवणारे काही धोके या सगळ्याचा विचार करता आपल्याला संभाव्य धोके टाळण्यासाठी दृष्टीवरील परिणाम लवकर लक्षात यावा या दृष्टीने बाळ जन्माला आल्यानंतर निओनेटल ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट किंवा पेडियाट्रिक ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट यांच्याशी गरज असेल तर संपर्क साधून बाळाची दृष्टी व्यवस्थित आहे ना, बाळाचे डोळे नीट आहेत ना, आणि त्याप्रमाणे बाळाचे डोळे वेळेवर तपासून घ्यावेत. एक अगदी सामान्य गोष्ट सांगायची म्हणजे बाळाच्या जन्मानंतर एक पहिले एक दोन महिने जर आपल्याला असं आढळलं की आपल्या बाळाच्या डोळ्यातनं सतत पाणी येतंय किंवा सकाळी उठताना किंवा बाळ झोपेतून उठताना डोळा खूप चिकटलेला आहे आणि चिकटसर स्राव, घाण येते डोळ्यातून, तर अशा वेळी आपण ताबडतोब नेत्रतज्ञांकडे बाळाला दाखवायला हवं. कारण बाळाच्या डोळ्यातला अश्रू वहन करणारा जो मार्ग आहे हा काही बाळांमध्ये थोडासा उशिरा तयार होतो, डेव्हलप होत असतो. तर अशा वेळी काय ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे हे जर आपण वेळेवर नेत्रतज्ञांना दाखवलं तर त्या पद्धतीने आपल्याला चांगली ट्रीटमेंट देता येऊ शकते. दुसरी गोष्ट, एक साधारण दोन ते तीन महिन्यानंतर बाळाची नजर ही थोडी थोडी स्थिर व्हायला लागते. अशा वेळी बाळाला आपण एखादी वस्तू दाखवली तर बाळ त्या वस्तूकडे पाहतंय की नाही ह्याचं थोडंसं पालकांनी अवलोकन करून त्याच्यामध्ये जर आपल्याला काही वेगळी गोष्ट दिसली, ॲबनॉर्मल गोष्ट दिसली तर आपण जरूर नेत्र तज्ज्ञांशी संपर्क साधायला हवा. दोन्ही डोळ्याच्या आकारामध्ये जर फरक असेल किंवा डोळ्याची हालचाल ही खूप जास्त होत असेल, ज्याला निस्टॅगमस असं म्हणतात, तर तशा पद्धतीचं जर काही आपण अवलोकन केलं आणि आपल्याला वेगळं वाटलं नेहमीपेक्षा, तर आपण जरूर नेत्रतज्ञांशी संपर्क साधू शकतो. याबरोबरीने अजून काही गोष्टी मी निश्चितपणे सांगू इच्छिते. बाळ जसजसं मोठं होत जातं तसतसं आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सध्याचं परवलीची झालेली गोष्ट म्हणजे स्मार्टफोन. तर एक आयुर्वेदाची अभ्यासक म्हणून आणि एक प्रिव्हेंटिव्ह ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट या नात्याने मी आपल्या सर्वांना हे सांगू इच्छिते की आपल्या बाळाला स्मार्टफोनपासून सुरुवातीच्या काळात खरोखर लांब ठेवा. सध्याच्या काळात असं दिसतं की शाळेत जाणारी मुलं आणि त्यांचे पालक हे आमच्याकडे डोळे तपासणीसाठी येतात आणि मुलगा किंवा मुलगी आमचं ऐकत नाही आणि मोबाईल खूप वेळ पाहतात, तर त्याला तुम्ही पाच मिनिटं सांगा म्हणजे मग तो मोबाईल वापरणार नाही. त्यावेळी आम्हाला हे आवर्जून सांगावंसं वाटतं पालकांना की तुमच्या मुलाला स्मार्टफोनची ओळख कोणी करून दिली, तर साधारणतः तुमच्या पालकांकडूनच ही ओळख करून दिली गेलेली असते. त्यामुळे ही सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे. स्मार्टफोनच्या आहारी आपलं मूल किती जातं आहे याकडे जागरूकपणे आणि समंजसपणे तुम्ही बघणं खूप गरजेचं आहे, असं मला खूप कळकळीने सांगावंसं वाटतं.